सांगली पोलीस मुख्यालय येथे अडतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस उत्साहात संपन्न. अडतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसच्या स्पर्धा पोलीस मुख्यालय सांगली येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीसच्या कालावधीत पार पडल्या. सदर स्पर्धेत सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग व पोलीस मुख्यालय असे सात विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये एकशे पन्नास पुरुष खेळाडू व पन्नास महिला खेळाडू असे एकूण दोनशे खेळाडू सहभागी झाले होते. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, ज्युदो, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या हस्ते ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. आजच्या या समारोप कार्यक्रमाच्या वेळी महिलांची संगीत खुर्ची व लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, सांगली विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, जत विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग पोलीस उपअधीक्षक दादासाहेब चुडाप्पा, पोलीस मुख्यालय सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली व मिरज उपविभागातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी राखीव पोलीस निरीक्षक बाळू अलदर, महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक पुष्पा घनवट, स्पोर्ट्स इन्चार्ज धनंजय राऊत, पोलीस मुख्यालयाकडील स्टाफ, विविध खेळ प्रकारातील पंच व खेळाडू उपस्थित. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस कुटुंबीय, नागरिक, विद्यार्थी हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले. आतापर्यंत सांगली पोलीस दलातील एकवीस पोलीस अंमलदार खेळाडूंनी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण सदतीस पदक प्राप्त केले असून त्यामध्ये सात सुवर्ण, अकरा रौप्य आणि एकोणीस कांस्य पदक पटकावले आहेत. खेळाचा प्रकार फुटबॉल विजेता मुख्यालय विभाग, हॉकी इस्लामपूर विभाग, व्हॉलीबॉल महिला सांगली विभाग, व्हॉलीबॉल पुरुष मुख्यालय विभाग, बास्केटबॉल महिला मिरज विभाग, बास्केटबॉल पुरुष मिरज विभाग, हँडबॉल इस्लामपूर विभाग, कबड्डी महिला मुख्यालय विभाग, कबड्डी पुरुष सांगली विभाग, खो खो महिला मुख्यालय विभाग, खो खो पुरुष तासगाव विभाग, क्रॉस कंट्री महिला जत विभाग, क्रॉस कंट्री पुरुष मुख्यालय विभाग, बेस्ट डिसिप्लिन टीम विटा विभाग, बेस्ट ॲथलेटिक्स महिला महाराष्ट्र पोलीस शिपाई, चौदा शहाऐंशी कल्पना काचरा. बेस्ट ॲथलेटिक्स पुरुष पोलीस शिपाई चारशे पंचावन्न साहिल शिंदे. जनरल चॅम्पियनशिप महिला मुख्यालय विभाग, जनरल चॅम्पियनशिप पुरुष मुख्यालय विभाग. मीटर धावणे मुले शंभू प्रज्योत चौगले, शिवांश प्रदेश प्रदीप सावंत, निशांत सुभाष सूर्यवंशी. मुली संस्कृती अमर नरळे, प्रणिती नलवडे, अणम चौनशाह मुजावर. महिला संगीत खुर्ची माधवी विजय गस्ते, तेजस्विनी अमित पाटील. मीटर धावणे मुले नामदेव कमलाकर, पृथ्वीराज कुडलागोळ, विराज गायकवाड, आरोही जगन्नाथ. मुली आरोही जगन्नाथ मदने, विभावरी विकास पाटील, सुवर्धा गिरीश पाथरवट. पन्नास मीटर धावणे दहा वर्षाखालील मुले मुली मुले आर्यन मडावी, प्रज्योत देशमुख, आदित्य जाधव. मुली श्रावणी बामणे, कस्तुरी मोहिते, आराध्या करांडे. ऐंशी मीटर धावणे बारा वर्षाखालील मुले मुली मुले सुफियान सनदी, प्रणीत कमलाकर, वरद कोळी. मुली कस्तुरी सुहास मोहिते, तनिष्का सूर्यवंशी, प्रांजली पांडुरंग महाले. रस्सीखेच माननीय कलेक्टर साहेब व जनता प्रथम क्रमांक. शंभर मीटर धावणे पुरुष पोलीस शिपाई चारशे पंचावन्न साहिल शिंदे, पोलीस मुख्यालय. पोलीस नाईक एकोणीसशे एक्क्याण्णव अविनाश लाड, आर्थिक गुन्हे शाखा. पोलीस शिपाई तीनशे एक्क्याण्णव महेश सुतार, पोलीस मुख्यालय.
पोलीस अधिकारी, कर्मचारी याकरता उपस्थित राहायचं आहे. या जोरदार टाळ्यांना गटामध्ये आजच्या सोहळ्याचा समारोप. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खाली आपल्याकडे जे गेम्स आहे यांचा समार समारोप झाला, त्यांना आपण खूप खूप आभार मानतोय. तसेच इतर विभागातील वरिष्ठ अधिकारी, P W D executive engineer Mirajkar साहेब, एक्साईज अधीक्षक पोटे साहेब आणि पोलीस विभागातील अ, वरिष्ठ अधिकारी, S D P O, P I आणि बाकी हवालदार, आपण सगळेजण आले, आपलं खूप खूप आभार. आणि इथे उपस्थित सर्व खेळाडू ज्यांचे पार्टिसिपेशननी हे जे गेम्स आहे खूप गौरवान्वित झाले, आपला पण खूप खूप आभार. अ, तसेच आपल्याकडे जे फॅमिलीज आहेत, पोलीस फॅमिलीज आहेत, पोलीस किड्स आहेत, त्यांचे पण खूप खूप आभार. आर टी ए साहेब, मोती साहेब, ज्यांनी हे खूप मेहनत घेतली, ग्राउंड तयार केला आणि खूप चांगले गेम आपल्याकडे झाले, आपला पण खूप खूप अ, धन्यवाद. अ, पत्रकार बंधू आणि भगिनी, आपण पण इथे हजर राहिले, आपला पण खूप खूप आभार. आणि आता माननीय अध्यक्ष महोदय यांची परवानगी हे गेम इथे एक अ, सोहळा इथे संपन्न झाला असं मी जाहीर करते. Thank you.